तुमच्या आधार कार्डला बँक लिंक करू शकता, म्हणजेच तुमच्या आधार कार्डला बँक सीडिंग करू शकता, तेही घर बसल्या. त्याला आपण DBT सुद्धा म्हणतो, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. म्हणजे कोणत्याही योजनेचे पैसे असतील, स्कॉलरशिपचे पैसे असतील, ते तुमच्या एकाच कोणत्या तरी बँकेच्या खात्यामध्ये जाऊन पडतील, त्यासाठी आपण त्याला बँक सीडिंग म्हणतो. आता हेच बँक सीडिंग कशा पद्धतीने तुम्ही मोबाईलमधून तुम्ही घर बसल्या करू शकता हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, प्रथम तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे.
मित्रांनो, सर्वप्रथम सुरू.
मोबाईलमधून किंवा कम्प्युटरमधून तुम्ही येऊ शकता. npci.org.in या वेबसाईटची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला थोडं खाली यायचं आहे.
तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे.
इथे तुम्हाला एक पर्याय दिसेल, 2 नंबरचा आहे कन्झ्युमर.
मोबाईलमधून किंवा कम्प्युटरमधून तुम्ही येऊ शकता.
या कन्झ्युमर ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर भरपूर ऑप्शन दिसतील.
npci.org.in या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे.
इथे 6 नंबरचा शेवटचा ऑप्शन आहे भारत आधार सीडिंग एनेबलर बेस, याच ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
इथं आल्यानंतर तुम्हाला थोडं खाली यायचं आहे. इथे तुम्हाला एक पर्याय दिसेल, 2 नंबरचा आहे कन्झ्युमर.
या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर डाव्या साईडला तुम्हाला भरपूर असे पर्याय दिसतील.
कन्झ्युमर ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर भरपूर ऑप्शन दिसतील. इथे 6 नंबरचं शेवटचं ऑप्शन आहे भारत आधार सीडिंग एनेबल बेस, याच ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
यामध्ये 2 नंबरचा पर्याय पाहू शकता, आधार सीडिंग डी सीडिंग. जो 2 नंबरचा ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे.
या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर डाव्या साईडला तुम्हाला भरपूर असे पर्याय दिसतील.
Aadhaar seeding de seeding, Aadhaar seeding de seeding या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे पेज अशा पद्धतीने दिसेल.
यामध्ये 2 नंबरचा पर्याय पाहू शकता, आधार सीडिंग डी सीडिंग.
रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंगचा फॉर्म दिसेल.
2 नंबरचा ऑप्शन त्यावरती क्लिक करायचं आहे, आधार seeding deseeding.
यामध्ये enter your Aadhaar, तुमचा जो काही आधार number आहे तो इथे टाकून घ्यायचा आहे.
Aadhaar seeding deseeding या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे पेज अशा पद्धतीने दिसेल.
आधार नंबर या बॉक्समध्ये टाकल्यानंतर तुम्हाला पुढे रिक्वेस्ट फॉर आधार, तुम्हाला सीडिंग करायचं आहे का D seeding करायचं आहे, सीडिंग करायचं आहे त्यामुळे सीडिंग सिलेक्ट करायचं.
रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंगचा फॉर्म दिसेल. यामध्ये एंटर your Aadhaar, तुमचा जो काही आधार नंबर आहे तो इथे टाकून घ्यायचा आहे.
त्यानंतर सिलेक्ट your bank, तुमचं अकाउंट कोणत्या बँकेमध्ये आहे.
आधार नंबर या बॉक्समध्ये टाकल्यानंतर तुम्हाला पुढे रिक्वेस्ट फॉर आधार, तुम्हाला सीडिंग करायचं आहे का डी सीडिंग करायचं आहे, सीडिंग करायचं आहे त्यामुळे सीडिंग सिलेक्ट करा.
इथे भरपूर नॅशनलाइज बँक आहेत. तुमचं अकाउंट यामध्ये कुठल्या बँकेमध्ये असेल ती बँक तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे.
त्यानंतर सिलेक्ट your bank, तुमचं अकाउंट कोणत्या बँकेमध्ये आहे.
बँक अकाउंट सिलेक्ट केल्यानंतर तुमचं पुढचं ऑप्शन तो सीडिंग टाईप. सीडिंग टाईपमध्ये 3 ऑप्शन आहेत.
इथे भरपूर नॅशनलाइज बँक आहे.
पहिला आहे फ्रेश सीडिंग. फ्रेश सीडिंग याचा अर्थ तुमचं अगोदर कुठल्याही बँकेला आधार सीडिंग नाही, तुम्हाला फ्रेश सीडिंग करायचं आहे, नवीन सीडिंग करायचं आहे तर फ्रेश सीडिंग.
तुमचं अकाउंट यामध्ये कुठल्या बँकेमध्ये असेल ती बँक तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. बँक अकाउंट सिलेक्ट केल्यानंतर तुमचं पुढचं ऑप्शन होतं Seeding type. Seeding टाईपमध्ये 3 ऑप्शन आहेत.
त्यानंतर दुसरं येतं movement same bank with another bank.
पहिला आहे fresh seeding. fresh seeding याचा अर्थ तुमचं अगोदर कुठल्याही बँकेला आधार सीडिंग नाही, तुम्हाला फ्रेश सीडिंग करायचं आहे, नवीन सीडिंग करायचं आहे तर फ्रेश सीडिंग.
एका बँकेमध्ये जर तुमचे 2 अकाउंट असतील तर एका बँकेमधलं पहिलं अकाउंट दुसऱ्या अकाउंटला तुम्ही लिंक करू शकता.
त्यानंतर दुसरं येतं movement same bank with another bank.
एकाच बँकेमधले 2 अकाउंट असतील तर हा पर्याय तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे.
एकाच बँकेमध्ये जर तुमचे 2 अकाउंट असतील तर एका बँकेमधलं पहिलं अकाउंट दुसऱ्या अकाउंटला तुम्ही लिंक करू शकता.
त्यानंतर तिसरा पर्याय आहे movement from one bank to other bank.
एकाच बँकेमधले 2 अकाउंट असतील तर हा पर्याय तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे.
जर एखाद्या बँकेला तुमचं आधार कार्ड सीडिंग असेल, आता तुम्हाला दुसऱ्या बँकेला सीडिंग करायचं आहे तर one bank to other bank अशा पद्धतीचे तुम्ही ऑप्शन इथे Select करू शकता.
त्यानंतर तिसरा पर्याय आहे movement from one bank to other bank. जर एखाद्या बँकेला तुमचं आधार कार्ड सीडिंग असेल, आता तुम्हाला दुसऱ्या बँकेला सीडिंग करायचं आहे one bank to other bank अशा पद्धतीचे तुम्ही ऑप्शन इथे सिलेक्ट करू शकता.
तिन्ही ऑप्शनचे तुम्हाला अर्थ समजले असतील. तर मी फ्रेश सीडिंग करतोय, मी पहिल्यांदाच अकाउंट उघडले त्यामुळे मी fresh seeding करतोय. त्यानंतर आता अकाउंट नंबर विचारेल, तुमचा जो काही बँक तुम्ही वरती सिलेक्ट केली त्या बँकेचा अकाउंट नंबर इथे टाका.
तिन्ही ऑप्शनचे तुम्हाला अर्थ समजले असतील. मी फ्रेश सीडिंग करतो, मी पहिल्यांदाच अकाउंट उघडले त्यामुळे मी फ्रेश सीडिंग करतो.
पुन्हा एकदा अकाउंट नंबर जो आहे तो तुम्हाला इथे कन्फर्म करायचा आहे, पुन्हा एकदा व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सिम्पल स्टेप फॉलो करून टर्म्स अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायचे आहेत.
त्यानंतर आता अकाउंट नंबर विचारेल, तुमचा जो काही बँक तुम्ही वरती सिलेक्ट केली त्या बँकेचा अकाउंट नंबर टाका.
जो काही बॉक्समध्ये कॅप्चा दाखवला आहे तो कॅप्चा इथे तुम्हाला टाकायचा आहे आणि खाली सबमिट पर्यायावरती क्लिक करायचं आहे.
पुन्हा एकदा अकाउंट नंबर जो आहे तो तुम्हाला इथे कन्फर्म करायचा आहे, पुन्हा एकदा व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सिम्पल स्टेप फॉलो करून टर्म्स अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायचे.
जसं तुम्ही सबमिट पर्यायावरती क्लिक कराल तर तुम्हाला एक डिक्लेरेशन मागितलं जाईल, म्हणजे कन्सेंट मागितलं जाईल.
जो काही बॉक्समध्ये कॅप्चा दाखवला आहे तो कॅप्चा इथे तुम्हाला टाकायचा आणि खाली सबमिट पर्यायावरती click करायचं आहे.
तर इथं पहा टर्म्स अँड कंडिशन आहे, ते सर्व वाचून घ्यायचे. खाली यायचं आहे, I agree to continue पर्यायावरती क्लिक करायचं आहे.
जसं तुम्ही सबमिट पर्यायावरती क्लिक कराल तर डिक्लेरेशन मागितलं जाईल, कन्सेंट मागितलं जाईल.
आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती OTP पाठवला जाईल आणि तो OTP तुम्हाला इथे व्हेरीफाय करायचा आहे.
तर इथं पहा टर्म्स अँड कंडिशन आहे, ते सर्व वाचून घ्यायचे.
इथे OTP टाकून तुम्हाला confirm बटनावरती क्लिक करायचं आहे.
खाली यायचं आहे, I agree to continue पर्यायावरती क्लिक.
तर इथे OTP आलेला आहे, मी OTP टाकून घेतो.
आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती OTP पाठवला जाईल आणि तो OTP तुम्हाला इथे व्हेरीफाय करायचा आहे.
आणि कन्फर्म पर्यायावरती क्लिक करतो.
इथे OTP टाकून तुम्हाला कन्फर्म पर्यायावरती क्लिक करायचं आहे.
OTP टाकून कन्फर्म पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आता मला सांगते की तुमचं नवीन अकाउंट आहे आणि तुम्ही आता काय करू शकता, लिंकसाठी रिक्वेस्ट टाकू शकता.
तर इथे OTP आलेला आहे, मी OTP टाकून घेतो आणि कन्फर्म पर्यायावरती क्लिक करतो.
तुम्हाला कुठल्या बँकेला लिंक करायचं आहे ते इथे दाखवलं जाईल.
OTP टाकून कन्फर्म पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आता मला सांगते की तुमचं नवीन अकाउंट आहे आणि तुम्ही आता काय करू शकता, लिंकसाठी रिक्वेस्ट टाकू शकता.
तर आता बरोबर कन्फर्म करायचं आहे. तर माझं बँक ऑफ इंडियाला इथे लिंक होत आहे. कन्फर्म केल्यानंतर तुम्ही पाहू शकता थोडा वेळ इथे थांबायचं आहे.
तुम्हाला कुठल्या बँकेला लिंक करायचं आहे ते इथे दाखवलं जाईल.
सेकंदमध्ये आपलं जे लिंक आहे ते होणार आहे.
तर आता बरोबर कन्फर्म करायचं आहे.
पहा, लाईव्ह तुम्हाला दाखवलं, आधार सीडिंग झालेलं आहे.
तर माझं बँक ऑफ इंडियाला लिंक होत आहे. कन्फर्म केल्यानंतर तुम्ही पाहू शकता थोडा वेळ इथे थांबायचं आहे.
स्टेटस सक्सेस आलं पाहिजे आणि रिझल्ट असा आला पाहिजे की तुमचं आधार कार्ड ह्या ह्या बँकेला लिंक झालेलं आहे.
सेकंदामध्ये आपलं जे लिंक आहे ते होणार आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलमधून किंवा कॉम्प्युटरमधून तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेला लिंक करू शकता.
पहा, लाईव्ह तुम्हाला दाखवलं, आधार सीडिंग झालेलं आहे. स्टेटस सक्सेस आलं पाहिजे आणि रिझल्ट असा आला पाहिजे की तुमचं आधार कार्ड ह्या ह्या बँकेला लिंक झालेलं आहे.
महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, सर्व मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलमधून किंवा कॉम्प्युटरमधून तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेला लिंक करू शकता. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, सर्व मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.